नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. खरं तर 6 महिन्यानंतर लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतील बदल पाहायला मिळणार आहे. आता अद्वैत आणि आबासाहेब दोघेही देवी आईच्या मंदिरात गेलेले असतात. आता आबा अद्वैतला म्हणू लागतात, चल देवी आईच्या मंदिरात चल. तर अद्वैत आबांना म्हणतो, नाही आबा, मी देवी आईच्या मंदिरात नाही येणार. जेव्हा माझी कला हे जग सोडून गेली, माझी खरे मला सोडून गेली, तेव्हापासून देवी आईवरचा विश्वास माझा उडाला आहे, त्यामुळे मी बाहेरच थांबेन. असं म्हणत अद्वैत देवी आईच्या मंदिरात न जाता बाहेरच थांबायचं ठरवतो. तर दुसरीकडे कलाने ज्या मुलीला आपलं हृदयदान केलेलं असतं ती म्हणजेच सुकन्या. जिने कलाला वाचवलेलं असतं त्या सुकन्याला हृदयदान करून कलाने तिला जीवनदान दिलेलं असतं आणि तीसुद्धा देवी आईच्या मंदिरात आलेली असते. आता ती सुकन्या देवी आईचा आशीर्वाद घेत देवी आईला म्हणू लागते, आजचा हा दिवस फक्त तुझ्या आशीर्वादानेच मला पाहायला मिळणार आहे. हे सगळं काही तूच घडवून आणलंयस, परंतु ज्या मुलीमुळे आज मी जिवंत आहे, जिने मला एवढं मोठं दान दिलं आहे, तिला आणि तिच्या घरच्यांना मला भेटायचं आहे. एकदा त्यांना भेटून अगदी मनापासून मला त्यांचे आभार मानायचे आहेत. असं म्हणत सुकन्या आता धावत पळत आपली फाईल घेऊन तिथून निघालेली असते. परंतु ज्यावेळी सुकन्या बाहेर येते त्यावेळी मात्र तिची आणि अद्वैतची भेट होते. खरं तर अद्वैत पायऱ्यांवर उभा असतो आणि त्याचवेळी सुकन्याचा त्याला धक्का लागतो आणि म्हणूनच सुकन्या आणि अद्वैत एकमेकांच्या समोर येतात. आता ज्यावेळी अद्वैत सुकन्याला पाहतो त्यावेळी अद्वैत शांतच असतो, परंतु सुकन्याच्या नजरेत अद्वैतबद्दल आपुलकीची भावना दिसून येत असते. तर मित्रांनो, आता अद्वैत आणि सुकन्या यांचं नातं आता कोणतं वळण घेईल, यांची भेट त्यांच्या नात्यापर्यंत पोहोचेल का? आता कलाने जिला हृदय दिलं आहे ती हीच मुलगी आहे, ती सुकन्या आहे, हे सत्य सर्वांना कळेल का? अशा मालिकांचे नवनवीन अपडेट आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहेत. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.